शहरातील सर्वात लोकप्रिय असलेली धर्मवीर आनंद दिघे दहीहंडी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. हडपसरच्या श्रीराम चौकात या दहीहंडीचे आयोजन शिवसेना शहर प्रमुख प्रमोद भानगिरे यांच्यातर्फे करण्यात आले होते. 7 लाखाहून अधिक रकमेची रोख बक्षिसे देणारी दहीहंडी म्हणून धर्मवीर आनंद दिघे दहीहंडी प्रसिद्ध आहे. मोठे ढोल पथक आणि उत्कृष्ट आधुनिक अशी डॉल्बी ध्वनी यंत्रणा यामुळे कोणताही सेलिब्रिटी दहीहंडीला हजेरी लावत नसताना पुण्यात सर्वात जास्त गर्दी खेचणारी दहीहंडी म्हणूनही धर्मवीर आनंद दिघे दहीहंडी प्रसिद्ध आहे. राज्यभरातून आलेल्या गोविंदा पथकामध्ये मुंबईतील अण्णाभाऊ साठे तरुण सेवा मंडळ गोविंदा पथकाने दहीहंडी फोडत 7,17,171 रुपयांचे बक्षीस पटकावले. यावेळी वातावरणात मोठा उत्साह संचारला होता. सर्वत्र श्रीकृष्णाची गाणी वाजवली जात होती. गोविंदा पथकाचा उत्साह वाढवणाऱ्या घोषणांनी सर्व परिसर दणाणून गेला होता. यावेळी शिवसेना नेत्या विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, उच्च आणि तंत्र शिक्षण वस्त्रोद्योग तसेच संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील, विधान परिषद आमदार योगेश टिळेकर, हडपसर आमदार चेतन तुपे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जुलै महिन्यात शहरात आलेल्या पुरात प्रियंका कुंभार यांचे पती वाहून गेले आणि वृक्ष अंगावर पडून अंजली पाटील यांच्या पतीचे दुर्दैवी निधन झाल्यामुळे आणि त्यांना अद्याप कोणतेही अर्थसहाय्य न मिळाल्याने त्यांच्या कुटुंबियांना तात्काळ अर्थसहाय्य करण्यात आले. कुटुंबियांचा मोठा आधार गेल्याने प्रियंका कुंभार आणि अंजली पाटील परिवारास मदतीची नितांत गरज होती. ही गरज ओळखून पुण्यातील सर्वात लोकप्रिय धर्मवीर आनंद दिघे दहीहंडीचे औचित्य साधत शिवसेना नेत्या विधान परिषद उपसभापती नामदार डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांच्या हस्ते एकनाथ शिंदे फाउंडेशन व शिवसेना शहर प्रमुख प्रमोद भानगिरे यांच्यातर्फे प्रत्येकी 1 लाखाचे स्वखर्चातून आर्थिक सहाय्य करण्यात आले. सामाजिक भान जपत केलेली मदत ही स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना आदरांजली ठरेल असे प्रतिपादन शिवसेना शहर प्रमुख प्रमोद भानगिरे यांनी केले. Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.